दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मागील दोन महिन्यापासून मोटारसायकल चोरीचे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करण्याकामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अंमलदार यांना पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांनी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. अठरा सप्टेंबर रोजी जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल युवराज गायकवाड आणि पोलीस कॉन्स्टेबल उमेश सावंत यांना मिळालेल्या माहितीवरून एक विधी संघर्षग्रस्त बालक चोरीची मोटारसायकलीची विक्री करण्यास हिंदू स्मशानभूमी, अक्कलकोट रोड, शांती चौक, सोलापूर येथे आला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. यानंतर सापळा लावून त्या विधी संघर्षग्रस्त बालकाला पकडून त्याच्याकडे चौकशी केली असता जेलरोड पोलीस ठाणेकडील एकूण पाच मोटारसायकली, एमआयडीसी पोलीस ठाणेकडील एक मोटारसायकल तसंच आरोपी नामे एजाज अहमद युसुफ बागवान, राहणार विजापूर वे, शुक्रवार पेठ, सोलापूर याच्या ताब्यातून एक मोटारसायकल, मंगळवेढा पोलीस ठाणेकडील एक मोटारसायकल असे एकूण आठ मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. या मोटारसायकलींची एकूण किंमत तीन लाख तीस हजार रुपये इतकी आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार एम डी नदाफ, शरीफ शेख, पोलीस हवालदार धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, पोलीस नाईक भारत गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ येसलवाड, उमेश सावंत, युवराज गायकवाड, कल्लप्पा देकाणे, संतोष वायदंडे यांच्या पथकानं पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.